विशाखा समूहाच्या कार्यक्रमातून गौतम अदानी बोलत होते. तुर्तास वळूयात पुढच्या बातम्यांकडे. 15,000 रुपये मताला देऊनही पालकमंत्री स्वतःच्या प्रभागातील नगरसेवक निवडून आणू शकले नाहीत, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार Sanjay Jadhav यांनी पालकमंत्री Meghana Bordikaरांवर निशाणा साधलाय. त्याचबरोबर पालकमंत्र्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली.
म्हणजे पालकमंत्री ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत, पोलिसाच्या गाड्या मागं ट्याव ट्याव करीत सुरूच. एवढं करून सुद्धा तुमच्या प्रभागातला नगरसेवक तुम्ही निवडून आणून शकले नाहीत, म्हणून मी म्हणलं नैतिकता स्वीकारून आपण पालकमंत्री पदाचा राजीनामा द्या. तुमच्या वार्डातले नगरसेवक तुम्ही आणू शकले नाहीत, आज जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. एवढ्या पैशाचं सुळसुळाट, एका एका मताला 15-15 हजार रुपयापर्यंतचे पैसे वाटप यांनी केले. भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची ओळख आता एकच राहिलेली आहे, पैसे वाटा आणि मतदान घ्या.